महाराष्ट्र युती सरकारचे धडाडीचे निर्णय. विद्यमान सरकारचे महत्त्वाचे निर्णय. हजारो कर्मचाऱ्यांच्या मानधनात दहा टक्के वाढ, सेवानिवृत्ती उपदान वीस लाखचा लाभ मिळणार. विशेष पद निर्मिती करण्यात आलेली आहे. चाळीस हजार कर्मचाऱ्यांना लाभ. तर मित्रांनो, काय आहे ते बातम्या ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. पहा, मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेले निर्णय. कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ, अनुकंपा धोरणही लागू. ग्रामसेवक सेवकांना आता दरमहा आठ हजार रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्गाच्या कामाला गती देणार. एम एम आर डी एला बिनव्याजी दुय्यम कर्ज सहाय्य देण्यास मान्यता देण्यात आली. ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामास गती देणार. बारा हजार दोनशे कोटींच्या सुधारित आराखड्यास मान्यता. ठाणे ते बोरिवली भुयारी मार्गासाठी पंधरा हजार कोटी कर्जरूपाने उभारणार. देशी गायीच्या पालन पोषणासाठी अनुदान योजना. भारतीय खेळ प्राधिकरण आकुर्डी, मालाड व वाढवण येथील जागा देण्यास देण्यात आली असून नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्स उभारणार. रसायन तंत्रज्ञान संस्थेत ठाणे येथील मौजे खिडकाळीची जागा. राज्य जलसंपत्ती माहिती केंद्र स्थापणार. जलस्रोतांचे उत्तम नियोजन करणार. जळगाव जिल्ह्यातल्या भागपूर उपसा सिंचन योजनेस सुधारित मान्यता. तीस हजार हेक्टर जमीन सिंचित होणार. लातूर जिल्ह्यातील हासळा, उंबडगा, पेठ, कव्हा, कोल्हापूर बंधाऱ्याच्या कामास मान्यता. धुळ्याच्या B A P S Swami Narayan संस्थेत ग्रामस्थांच्या विकासासाठी जमीन. रमाबाई आंबेडकर नगर, कामराजनगरच्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला गती देणार. एम एम आर डी एला जमीन अधिमूल्य भरण्यास सवलत. केंद्राच्या मिठागराच्या जमिनी राज्य शासनाकडे हस्तांतरित करणार. दुर्बलांसाठी घरांच्या योजनांचा वेग वाढ येणार. पालघर जिल्ह्यातील मुरबे येथील बहुउद्देशीय बंदर प्रकल्प जे एच डब्ल्यू इन्फ्रास्ट्रक्चर विकासन. धारावीतील अपात्र झोपडधारकांचे परवडणारी भाडेतत्वावर घरे योजना. धारावी पुनर्वसन प्रकल्पावर जबाबदारी सेवानिवृत्त उपदान मृत्यू उपदानाची मर्यादा वाढवून वीस लाख, आधी ती चौदा लाख होती. अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांची कृषी स्वावलंबन योजनेचे आर्थिक निकष वाढवले. अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ होणार. सोनार समाजासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ. जामखेडच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सूत गिरणीला अर्थसहाय्य करणार. राज्यातील होमगार्डच्या भत्त्यात भरीव वाढ, सुमारे चाळीस हजार होमगार्डना लाभ. नाशिकचे वैद्यकीय पदवी महाविद्यालय व रुग्णालय शासनाच्या अखत्यारीत घेणार. आयुर्वेदिक युनानी महाविद्यालयातील पदभरतीसाठी निवड समिती. राज्यातील आणखी सोळा सव्वीस I I T संस्थांचे नामकरण. आर्य वैश्य समाजासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ. श्री सिद्धिविनायक गणपती मन समितीवरील सदस्य संख्या वाढवून पंधरा. अधिसंख्य कर्मचाऱ्यांचा एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित.
बार्टीच्या धर्तीवर वनार्टी स्वायत्त संस्था. मेट्रो तीन प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी मुद्रांक शुल्कात सवलत. जिल्हा परिषदेतील दोन हजार पाच नंतर रुजू कर्मचाऱ्यांना एक वेळ पर्याय. पंचगंगा नदी प्रदूषणासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अद्ययावत करणार. राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती, चार हजार आठशे साठ पदे. शासन हमी शुल्काचा दर कमी करण्याचा निर्णय. हमी शुल्काला माफी मिळणार नाही. अवयवदान व अवयव प्रत्यारोपण यंत्रणा, जनजागृतीवर भर. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा दुसरा तिसरा अहवाल स्वीकारला. राज्यातील सैनिक शाळांसाठी आता सुधारित धोरण. डाळिंब सीताफळ इस्टेट उभारणार, उत्पादकांना मोठा लाभ. महसुली उत्पन्न वाढवण्यासाठी मुद्रांक अधिनियमात सुधारणा. शिंदे समितीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अडतीस निर्णयांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यात मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात आलेल्या सर्वात महत्त्वाच्या निर्णयाकडे राज्याचे लक्ष होते. या संदर्भात नेमलेल्या शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यानंतर माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने दुसरा आणि तिसरा अहवाल राज्य सरकारने दिला होता. हा अहवाल स्वीकारण्यात आला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची या आपण बातम्या पाहिल्या. पुन्हा भेटू एक नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.